सबस्क्राईब करा aaswad aapulkicha चॅनलला आणि बेल आयकन दाबा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन.
नमस्कार मित्रांनो, aaswad aapulkicha स्वागत आहे तुम्हाला. आज तुमका मी कुकर मधला मटण बकऱ्याचा दाखवते. हे बघा, बकऱ्याचा मटण हा धुवून चांगला तीन चार वेळा घेतला आम्ही आहे. त्यासाठी लागणारा साहित्य हे मटण, आला लसूणची पेस्ट, कांदा, मालवणी वाटा, तमलपान, कोथिंबीर, तेल आणि मसाला आणि मीठ, गरम पाणी मटणात नंतर फोडणी दिल्याच्या नंतर, आणि हा कुकर, कुकरमध्ये लवकर शिजायचा म्हणून मटण का तर बकऱ्याचं मटण जास्त लवकर शिजत नाही म्हणून. आता कृतीकडे वळूया. आता ही लसूण, आला लसूणची पेस्ट टाकते, मसाला टाकते. हे बघा, दोन चमचे मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते. आता मी चांगला मुरून ढवळून मुरत ठेवते अर्धा तास, त्याला मीठ मसाला लागाया म्हणून चांगला, मग का टेस्ट चांगली येते. असं अर्धा तास झाला, चांगला मुरला. आता पुढच्या कृतीकडे वळूया. आता मी गॅस पेटवते, कुकर तापला, तेल घालते त्याच्यात चमच्याने. हे बघा, चांगला तेल चांगला तापला, कांदा घालते, थोडीशी हळद टाकते. कांदा आता लालसर झाला. आता मी तमलपान टाकते त्याच्यामध्ये. आता मी मटण घालते याच्यामध्ये. चांगला ढवळतोय बघा आणि मुरत ठेवते जरा दोन मिनिटं. आता मी कांदा खोबऱ्याचा वाटप टाकते मालवणी. हे बघा, अजून वया त्याच्यात. हे मी दाखवसाठी तुमका काढून टाकलं ठेवलंय आणि तयार करून ठेवलंय मी ना, दाखवसाठी वाटयेत काढून ठेवलंय. आता वाटप टाकून झाला. आता गरम पाणी घालते आणि मग चार पाच शिट्या करते, कारण बकऱ्याचा मटण आहे ना, शिट्या शिजाक व्हाया म्हणून सगळाच मटण एकदम शिजत नाही. आता कुकर झाकण लावते बघा. थोडा कुकर थंड झाला का मी तुमका दाखवते उघडून. अशा प्रकारे कुकरमध्ये झटपट मटण तयार.